नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता राज्यात इतका पाऊस चालू आहे तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल, पण काय होणार आहे बघा, धरण क्षेत्रातल्या माझ्या सगळ्या अभियंत्यांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा, 27 ते 31च्या दरम्यान तुम्ही काय करायचं, जरा थोडं सतर्क करा, कारण की राज्यामध्ये काय होणार आहे, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
तर सर, आता सोयाबीन काढणीस आलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांना आता कसं करायचं? या 5 दिवसात वापसा होणार नाही शेतीमध्ये, तर सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता तुम्ही?
27 ते आता शेतकऱ्याला ज्यांचं सोयाबीन काढणी चालले त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 23 ते 27च्या दरम्यान काय होणार आहे, काही भागामध्ये ऊन पडणार आहे, मग तुम्ही काय करा, दुपारपर्यंत सोयाबीन काढा, काढल्याच्या नंतर तिथं दुपारपर्यंत झाका, वाळल्याच्या नंतर लगेच उचलायचं आणि ढीग मारून घ्यायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन हे होईल.
तर सर, तुम्ही म्हणता ढगफुटी दृश्य पाऊस पडतोय, तर ढगफुटी दृश्य पाऊस म्हणजे काय, नेमकं कसा असतो ढगफुटी दृश्य पाऊस?
ढगफुटी पाऊस मध्ये तुम्हाला एक सांगतो, एक कमी वेळात 100 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला की त्याला ढगफुटी सदृश पाऊस म्हणतात.
ते शेतकऱ्यांनी कसं समजायचं हे आपल्या इथं 100 मिलीमीटर पाऊस पडला म्हणून कसं समजायचं?
काय झालं आता हे सगळं शेती महाराष्ट्र शासनाची, जिल्ह्याची, देशाची सगळे या पर्जन्यावर, या पावसावर, आणि प्रत्येक ठिकाणी ते पाऊस मोजायचंच देत नाहीत म्हणल्यावर तुम्हाला सांगतो ती शोकांकित आहे. तर तुम्हाला सांगतो पाऊस कसा मोजायचा, मी स्वतः काय केलं, हे कोणी काही देत नाही, मग आपण स्वतःहून अभ्यास केला, मग पाऊस कसा मोजायचा एक सोपं गणित सांगतो. काय करायचं, आपण शेतामध्ये पाऊस पडला आणि असं चन्यासारखं साचतात ना, तसं पाणी पडलं की आपण म्हणायचं 5 मिलीमीटर पडला, आणि त्या शेतातून थोडं पाणी वगळलं पाऊस पडल्याच्या नंतर की आपण म्हणायचं 15 मिलीमीटर पाऊस पडला.
हा हा 5 मिलीमीटर पाऊस.
तुमच्या वडा असेल, नाला असेल, त्याला गुडघे इतकं पाणी आलं की समजायचं 25 ते 30 मिलीमीटर पाऊस पडला. तुमच्या वड्याला चांगलं कमराच्या वरी छाती इतकं पाणी आलं की तुमच्या इथं 80 मिलीमीटर पाऊस पडला. आणि तुमच्या गावच्या वड्याहून पुलावून पाणी गेलं की समजायचं 120 मिलीमीटर पडला. आणि तुमच्या भागातले सगळीकडे रस्ते फुल झाले, रस्ते बंद झाले की समजायचं 160 ते 180 मिलीमीटर पाऊस पडला. सगळ्यात सोपं लक्षात घ्या, कोणाला विचारायची गरज नाही.
तर सर, तुम्ही गेल्या सांगितलं होतं धरणाचे पाणी सोडावं लागेल, त्याप्रमाणे सगळ्या धरणाचे पाणी सोडण्यात आले, सगळे धरणं ओव्हरफुल होऊन गेली. तर आता इथून मग धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना धरणावरल्या जे इंजिनियर आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
जे धरण क्षेत्रातले अभियंता आहेत म्हणजे इंजिनियर आहेत त्यांना माझी एक विनंती, तुम्ही काय करायचं, शेवटच्या आठवड्यात तुम्ही थोडं सतर्क करा, कारण की सुरुवातीला आपण घेऊ की विदर्भातले जे धरणं आहेत म्हणजे खडकवासा, जायकवाडी धरण, इसापूरचं धरण, त्या धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना तिकडे जर अति पाऊस झाला तर धरणं एकदम 100% भरलेले आहेत, पाणी सोडावं लागेल, म्हणून तुम्ही थोडी सतर्क करा. म्हणजे त्यांना डोळ्यात अंजन टाकून त्या टायमाला थोडं सतर्क करावे. त्याच्यानंतर जायकवाडी धरणातल्या जे अभियंता आहेत त्यांना देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील काय करायचं म्हणजे शेवटच्या आठवड्यात एवढा आठवडा तुम्ही जरा अतिदक्षतेला जा, कारण की काय होतं काही ठिकाणी जर कमी वेळात जास्त पाऊस पडला तर तुमच्या धरणाला फ्लो जर आला तर तुम्हाला पाणी जास्त सोडावं लागेल. तर तुम्ही जर तुमचं काही नाही तुम्ही पाणी सोडलं तर आमच्या शेतकऱ्याचं शेतीमधलं नुकसान होतं, म्हणून तुम्ही तुमचा विचार करून त्याचं नियोजन करा. त्याच्यानंतर लातूरचं जे मांजरा धरण आहे, मांजरा धरणातल्या अभियंताला देखील सांगतो तुम्ही देखील थोडं तयारीनं राहा. त्याच्यानंतर उजनी धरण, कारण की पुण्याकडे खूप पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे, पुण्याकडे होत असताना तुम्हाला देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील थोडी सतर्क करावे. त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं निळवंडे धरण, गंगापूरचं धरण, जवळपास महाराष्ट्रातले सगळे जे धरण आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा थोडा 8 दिवस जरा सतर्क करा, कारण की एवढा 8 म्हणजे 30 तारखेपर्यंत जरा महाराष्ट्रामध्ये जरा पावसाचं सावट आहे, त्याच्यामुळे जरा सतर्क करावे. नंतर जर एका दिवस अचानक वातावरण बदल झाला तर लगेच मी तुम्हाला लगेच दुसरा उद्याच्याला एक मेसेज दिला जाईल. पण तरी बी माझं म्हणणं आहे की शेवट म्हणजे या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो.
तर सरनं सांगितलेलं आहे 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत ढगफुटी दृश्य काही भागात पाऊस होईल. तर सर, आता पावसाचा जोर कधी ओसरण? नेमकं शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीस आलेली आहे, या पावसाचा जोर कधी ओसरण? सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन काढायची तर
1, 2, 3 ऑक्टोबरच्या नंतर थोडी फार विश्रांती घेईन, पण तरी पण काय होईल थोडा पाऊस सुरूच राहील. पण 10, 15, 10, 11, 12, 13 ऑक्टोबरला एकदा थोडा पाऊस येईल, 15 ऑक्टोबरचा पाऊस निघून जायला तयार होईल. म्हणजे 15 ऑक्टोबर पर्यंत आणखीन पावसाचं थोडं सावटच आहे, म्हणजे पुन्हा आता पाऊस जाण्याच्या तयारीत आहे. माझं लय म्हणणं होतं की खूप दिवसापासून एखादं चक्रीवादळ तयार होतं, मग ते काय होतंय बाष्प उडून घेऊन जाते. आणि या वेगानं आता ते मला माहित आहे की दरवर्षी 20 सप्टेंबरला काय होतंय एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होत असते आणि त्याची दिशा महाराष्ट्राकडेच येत असते. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर काही भागात मध्ये जास्त पाऊस पडणार आहे तर ते जिल्ह्याचे नाव सांगतो. एक नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागात सर्वदूर नाही पण काही भागात जोराचा पाऊस अतिवृष्टी होईल. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात देखील होईल, परभणी जिल्ह्यात देखील काही भागात होईल, जालना जिल्ह्यात देखील होईल, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील होईल, लातूर जिल्ह्यात देखील होईल, सोलापूर जिल्ह्यात देखील होईल, जे वंचित भाग आहे अहिल्यानगरला देखील होईल, त्याच्यानंतर पुणे देखील आहे आणि नाशिक जिल्हा एक आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये जरा जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जे अहिल्यानगर जो आहे तर अहिल्यानगरमध्ये जे काही जे वंचित भाग आहे तिथं मात्र आता ह्या वेळेस मध्ये त्यांना झोडपून काढणार आणि संपूर्ण आतापर्यंत 4 महिन्याची सरासरी ह्या शेवटच्या पावसात भरून काढणार आहे. म्हणून अहिल्यानगर, बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात येते. आणि आणखीन एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आणि एक रोहिलागडला एक तळ आहे बघा, आणि ते तळ आणखीन भरलं नाही. तर त्या तळ्यातल्या तिथं जे रोहिलागडचे आमचे मित्र आहेत तर त्यांना मी म्हटलं तुम्ही एक मिठाचा प्रयोग करून करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर काय होतं, ते केल्याच्या नंतर त्या भागात तिथं पाऊस पडतो आणि तिथं पडला, पण तिथे केल्याच्या नंतर दरवर्षी तुमच्या भागात पावसाचं वातावरण तिथं तयार होतं. म्हणून हे एक माझा स्वतःचा अनुभव म्हणून, आणि तुम्ही पाहू शकता की ह्या पावसामध्ये त्या तळात देखील पाणी येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
तसेच सर, तुम्ही शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, तर डख साहेबाला विनंती करतो पुढील अंदाज तुम्ही लवकरच द्या आणि शेतकऱ्याची कामे तुमच्यामुळे पूर्ण पावसाच्या पूर्वकल्पनेमुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा होतोय. शेतकऱ्यांना शेतीची कामे तुमच्या कल्पनेमुळे आधीच करण्यात येते. तर भेटूया पुढील अंदाजात डख साहेबासोबत. धन्यवाद.
धन्यवाद.